हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. हे बघा, आज आपण हा पदार्थ बनवणार आहोत. तर हे पहा, मेथी पीनट पराठे एकदम टेस्टी असे, हेल्दी असे आपण ही रेसिपी बघा. आता पुढं पूर्ण व्हिडिओ पहा कशी बनवली ते. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येतात माझ्या रेसिपीचे, मग रोज तुम्हाला नवनवीन रेसिपी पाहायला मिळतात. तर हे पहा, आज आहे ना मेथी आणि शेंगदाणे यांचा आपण पराठा बनवणार आहोत. एकदम हेल्दी अशी आपली ही रेसिपी आहे. तर त्यासाठी मी ना प्रथम पहिल्यांदा मेथी घेतलेली आहे स्वच्छ अशी धुवून, ती एकदम बारीक अशी चिरून घ्यायची आहे. पहिल्यांदा धुवून घ्यायची आणि नंतर चिरायची, चिरल्यानंतर नाही धुवायची आहे. हे पहा, एकदम बारीक अशी आपली ही चिरून झालेली आहे. त्यासाठी मी मिरची आणि लसूण बारीक करून घेतलेला आहे. आता मी शेंगदाणे भाजून घेते. एक वाटी तर हे पहा, आता भाजून झालेले आहे. थंड करून आपण त्याची साल काढून घेऊया. तर याचे आपण टरफलं काढून घेऊया, अशी चोळून घ्यायचं हातावर. तर हे पहा, आता हे शेंगदाणे मिक्सरमध्ये फिरून घ्यायचे नाही आहेत अजिबात, आपण खलबत्त्यामध्ये ठेचून घेऊ. आणि एकदम असं बारीक कूट नाही करायचं आपल्याला. तरी हे पहा, ह्या पद्धतीने आपण कुटून घेतलेला आहे. आता आपण काय करणार आहोत, ही मेथीची भाजी बारीक चिरून घेतली ना, त्याच्यामध्ये हा कूट घालून घेऊया. एकदम वेगळा असा हा पराठा आहे, कधी तुम्ही खाल्ला पण नसेल. आता त्याच्यामध्ये थोडंसं हळद घालू, बारीक केलेली मिरची पण घालून घेऊया. चवीनुसार मीठ घालायचंय.
त्याच्यामध्ये बेसन पीठ, ते आपलं गव्हाचं पीठ घालायचं आहे. थोडंसं बेसन पीठ घालायचं 2-4 चमचे. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थोडंसं जिरं पण घातलेलं आहे मी. आता एक घट्ट असा पीठ मळून घेऊ. थोडंसं तेल घालूया 1 चमचा, म्हणजे असं मऊसूद राहण्यास. आता पाणी घालून थोडं थोडं त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घातलं, त्यात मिरची बारीक करून घेतली होती आपण. छान असा हेल्दी असा आपला हा पराठा आणि एकदम असा छान चवीचा तयार होतो. हे आपला तयार गोळा झालेला आहे. थोडा मळून घेते एखादा मिनिटभर मी. हे पहा, 5 मिनिटं आपण असंच ठेवून देऊया आता त्याला, म्हणजे छान असं मसाले मुरतात आतमध्ये पिठामध्ये. तर पहा, 4-5 मिनिटं झालेले आहे. आपण आता याचे पराठे करून घेऊया. खूप असे मोठे पण नाही, खूप छोटे पण नाही, पातळ नाही करायचे जास्त. बघा, 4 गोळे करून झाले. आता आपण लाटून घेऊया. आता मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. थोडंसं पीठ लावून आपण आता लाटून घेऊ. आता हे सर्व आपण हलक्या हाताने लाटून घेणार आहे. असे छान असं शेंगदाणे क्रंची क्रंची लागतात, मस्त असे खरपूस लागतात खाताना, एकदम टेस्टी असे. तुम्ही नक्की करून पहा असा पराठा, तुम्हाला खूप आवडेल. एखाद्या चटणीबरोबर किंवा दह्याबरोबर तुम्ही खाऊ शकता. हे पहा, आपला पराठा लाटून झालेला आहे. तर हे पहा, तवा गरम झालाय. आता तव्याला थोडंसं तेल लावून घेऊया.
त्यावर आपण पराठा टाकून घेऊ. तर हे पहा, तेल तूप तुम्हाला वाटेल तर तुम्ही लावू शकता. तर दोन्ही बाजूने चांगलं भाजून घेऊया मस्त. तर हे पहा, हे छान असं बटर लावून घेते. दोन्ही बाजूने आपला खमंग असा पराठा भाजून झालेला आहे. तुम्हाला जर माझी मेथी पीनट पराठ्याची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला रोजचे माझे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. हे पहा, किती छान टेस्टी आपला पराठा तयार. बाकीचे उरलेले मी असेच लाटून घेते आता. तर हे पहा, आपले मेथी पीनट पराठे म्हणजे मेथी शेंगदाण्याचे पराठे तयार झालेले आहेत. बघा, दिसायला पण किती कलरफुल, किती छान वाटतात आणि खायला पण एकदम तेवढे टेस्टी लागतात. तर आपली ही रेसिपी तयार.